ग्रीन रिफायनरी प्रकल्प हे मुख्यमंत्र्यांवर हक्कभंग आणण्याची भाषा करणारे खासदार विनायक राऊत यांचं पाप आहे. कोकणातली धार्मिक स्थळं ही कोकणवासियांची अस्मिता आहे. कुठल्याही परिस्थितीत हा प्रकल्प या ठिकाणी होऊ देणार नाही. या प्रकल्पामुळे उद्ध्वस्त होणारी धार्मिक स्थळं वाचवण्यासाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष सदैव स्थानिक जनतेच्या सोबतीनच आहे, अशी ग्वाही आमदार नितेश राणे यांनी रामेश्वर इथं पत्रकारांशी संवाद साधताना दिली.
या आमच्या या गिरिये रामेश्वर आणि विजयदुर्ग परिसरामध्ये जी प्रस्तावित ग्रीन रिफायनरी आहे, ज्या ग्रीन रिफायनरीला पहिल्या दिवसापासून इकडच्या जनतेने विरोध केलेला आहे. जवळपास 100% लोकांनी आपले ह्याच्याविरुद्ध प्रस्ताव किंवा पत्र राज्य सरकार आणि केंद्र सरकारपर्यंत पोहोचवलेलं आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री एका बाजूला बोलतात की आम्ही हा प्रकल्प कोणावर लादणार नाही, तरीही सातत्याने वेगवेगळे रिफायनरीचे समर्थक असतील, नेते मंडळी असतील, त्यांचे अधिकारी असतील, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये येतात आणि रिफायनरीचं समर्थन करतात. ही रिफायनरी आल्यावर किती समृद्ध येईल, किती नोकऱ्या उपलब्ध होतील ह्याबद्दलची माहिती देतात. पण आमच्या भावना ह्या सरकारपर्यंत परत पोहोचवण्यासाठी आम्ही आज हा आंदोलन केलेला आहे किंवा हा प्रयत्न केलेला आहे. आमच्या इकडे असलेले 32 धार्मिक स्थळं, त्याच्यामध्ये मंदिरं आहेत, मस्जिदी आहेत, बौद्ध विहार आहेत आणि चर्च आहेत. ह्या सगळी धार्मिक स्थळं ह्या ग्रीन रिफायनरीमुळे उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणून वेगवेगळे लोक नेहमी राम मंदिरबद्दल उल्लेख करतात की आम्हाला राम मंदिर बांधायचे आहेत. अयोध्यामध्ये जाऊन उद्धव ठाकरेंसारखे लोक जाऊन तिथे पूजा प्रार्थना करतात. अहो, ज्या कोकणी माणसांनी तुम्हाला आमदार, खासदार, मंत्रिमंडळ आणि ही सत्ता दिली, त्या कोकणातल्या भूमीतली जे आमची ही मंदिरं आहेत, धार्मिक स्थळं आहेत, त्यांना तुम्ही वाचू शकत नाही, तर तुम्ही राम मंदिर बांधायला का निघालेला आहात? हाच आम्हाला ह्या माध्यमातून प्रश्न द्यायचे आहेत, प्रश्न मांडायचा आहे. आमच्या सगळ्यांच्या भावना आज या मंदिरामध्ये, मंदिराच्यामुळे इथे अडलेल्या हे आहेत, मंदिराकडे भावना आहेत आमच्या. जवळपास 3.5 वर्ष जुनी असलेली ही मंदिरं आहेत. वर्षानुवर्ष पिढ्यानपिढी ही लोकं इथे येतात, प्रार्थना करतात, आशीर्वाद घेतात आणि ही मंदिरं उद्या उद्ध्वस्त होताना आम्ही सगळ्यांनी पाहायची आणि ही मंदिरं उद्ध्वस्त करायची आणि तिथे जाऊन राम मंदिर बांधायची जी वल्गना करतायत, म्हणून त्या लोकांना हा संदेश गेला पाहिजे की पहिला आमची ही मंदिरं तुम्ही कोकणातली वाचवा आणि मग तुम्हाला जे काय सरकार असेल किंवा दुसरी काय मोठे मोठे घोषणा करायच्या आहेत ते सगळ्या करा. हेच आम्हाला हा संदेश ह्या निमित्ताने द्यायचा आहे. कारण का त्यांचं जे हे सरकार जे आहे ते कोकणातल्या लोकांनीच आणलेलं आहे, एक लक्षात घ्या. त्यांचे जे आमदार निवडून आणलेले आहेत, त्यांना जे खासदार निवडून दिलेले आहेत, मंत्रिमंडळ आज सत्तेमध्ये असलेली जी शिवसेना, ह्याच्यामध्ये बहुसंख्य आमदार हे कोकणातले आहेत.
जे मुंबईमध्ये राहतात, कोकणामध्ये जन्म झालेले आहेत, आज कोकणातले ही जे मंदिरात अगर हे लोक शिवसेनेवाले वाचू शकले नाहीत, तेच उद्ध्वस्त होताना अगर हे लोकांनी पाहताना हे लोक बसले तर मग दुसऱ्या यांच्याकडून आम्ही काय अपेक्षा करायच्या? एका बाजूनी त्यांच्या खासदारांनी हे प्रकल्प आमच्यावर लादलेले आहेत विनायक राऊतनी, जे मुख्यमंत्र्यांनी त्याला दुजोरा दिलेला आहे आणि खासदार त्यांना खोटं ठरू शकले नाहीत. म्हणजे आज सिद्ध झालेलं आहे की बाबा हे प्रकल्प ग्रीन रिफायनरी प्रकल्प हा विनायक राऊतचाच पाप आहे. हा दुसऱ्या बाजूला त्यांच्याच नगराध्यक्ष बबन साळगावकर सावंतवाडीचा तो वारंवार बोलतोय की आम्हा लोकांना ग्रीन रिफायनरी पाहिजे. म्हणजे हे सगळं पाप शिवसेनेचंच आहे. म्हणून हे सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. तुम्ही अयोध्यामध्ये जाऊन तिथे मोठी मोठी पूजेची नाटकं करण्यापेक्षा आमची ही 3.5 वर्ष जुनी असलेली मंदिरं आहेत त्यांना पहिला वाचवा आणि मग मोठी वल्गना करा. म्हणजे जाहिराती लागलेल्या आहेत हे प्रयत्न, म्हणून तर आम्ही हा परत परत संदेश देतोय की तुम्हाला अगर शांततेने अगर समजत नसेल, तुम्हाला अगर ह्या प्रार्थनांच्या माध्यमातून अगर संदेश कळत नसेल तर उद्या आम्हाला कायदा हातात घेण्याची पण पाळी येईल. मग ह्याच्यामध्ये अराजकता येणार. इथे आम्ही काय सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त होताना आम्ही काय पाहणाऱ्यापैकी लोक नाही आहोत. मग वेळ प्रसंगी उद्या आम्ही शस्त्र पण हातात घेऊन आमच्या देवी देवतांचा, आमच्या मंदिरांचा, मस्जिदांचा आम्ही संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरू शकतो. म्हणून जोपर्यंत आम्ही हे मार्ग तुम्हाला शांततेने मार्गाने समजवतोय तोपर्यंत समजा. अगर तुम्ही वारंवार अशा पद्धतीने अधिकारी आणून आमच्यासमोर भाषणं देऊन आम्हाला अगर चुकीची माहिती देत असाल, अहो ज्या नोकऱ्यांबद्दल हे बोलतायत ते सगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या नोकऱ्या आहेत. तुम्ही सांगा ना, जटारचा मुलगा करेल का स्वीपरची नोकरी? तो काय ऑइल काढण्याची नोकरी करेल का? स्वतःच्या मुलाला पहिलं लावा आणि मग आमच्या मुलांबद्दल चर्चा करा. अहो आज आमच्याकडे आंबा, काजू, भात, मासेमारी, पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही सुख समृद्ध आहोत. आम्हा लोकांना चार जास्त चांगले पैसे कमवतो आणि हे सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त उद्या करून आम्ही त्या स्वीपरच्या नोकऱ्या करायच्या, ऑइल साफ करण्याच्या नोकऱ्या करायच्या, आमचे म्हणजे कॅन्सर असेल, अस्थमा असेल, असे सगळे रोगराई आमच्या इथे कोकणामध्ये आणायची आणि या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त होताना आम्ही पाहायचं. म्हणून या सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त होताना आम्ही पाहणार नाही, हा संदेश या माध्यमातून आम्हाला द्यायचा आहे. पण त्या पद्धतीचं नोटिफिकेशन पहिला आम्हाला दाखवून दे. हे सगळं खोटं बोलण्याचे प्रकार आहेत. आमच्याकडून आम्ही इथून घेऊन जातो, कडून मतदान करून घ्यायचं आणि उद्या मग विधानसभा लोकसभेच्या नंतर इथे कामं सुरू करण्याचे. म्हणजे ह्या सगळ्या खोटेपणामध्ये आम्ही कधी येणार नाही. तुम्हाला अगर हा प्रकल्प रद्द करायला लागेल, एक तर उद्योगमंत्री शिवसेनेचा, खासदार शिवसेनेचा, अवजड उद्योगमंत्री केंद्रातला शिवसेनेचा, ही सगळी खातं शिवसेनेकडे असताना आज प्रकल्प रद्द का होत नाही आहे? जमीन अधिग्रहण थांबवणं म्हणजे काय प्रकल्प रद्द करणं नाही आहे. म्हणजे तुम्ही आम्हाला पहिले नोटिफिकेशन दाखवा, रद्द करण्याची नोटीस ह्या लोकांच्या मध्ये जाहीर करा, तरच आम्हाला तुमच्या शब्दांवर विश्वास आहे. अहो ते नुसतं शाब्दिक स्वागत आहे, नोटिफिकेशन दाखवा, पत्र दाखवा. जसा हा खासदार बोलला होता ना की बाबा मुख्यमंत्रीवर मी हक्कभंग आणणार, कुठे गेला त्याचा हक्कभंग?
म्हणजे मुख्यमंत्री जे बोलत होता हा ह्याचाच पाप आहे विनायक राऊतचा. त्यांनीच हे सगळे प्रयत्न करून हे ग्रीन रिफायनरी आमच्या देवगड आणि राजापूरमध्ये आणलेली आहे. आता तोच अभिनंदन करतो, एवढा निर्लज्ज आहे तो. माझं म्हणणं आहे की पहिलं नोटिफिकेशन दाखवा, पत्र दाखवा, तरच आम्ही तुमच्यावर विश्वास करणार. कारण पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांना कळलेलं आहे की हे सगळे जनतेला त्यांचे खरे चेहरे दिसलेले आहेत. आता पदं वाचवायची आहेत, निवडणुका येत आहेत. हां, माझं म्हणणं आहे की तुम्ही पहिला प्रकल्प आमच्या डोक्यावर लादला, जनतेचा विरोध समजल्यावर तुम्हाला का मग तुम्हाला त्यांना विरोध करायचा का? तुम्ही जनतेवर हा त्या बाजूने जायला लागलात, पण मुळामध्ये तुम्ही हा प्रकल्प आमच्या डोक्यावर लादला कशाला? अहो, त्या माहुल गावामध्ये कधी मुंबईच्या जावा तिकडे प्रत्येक व्यक्तीला तिथे अस्थमा आणि कॅन्सरचा त्रास आहे. एका कुटुंबामध्ये 5-5 6-6 लोकांना त्रास आहे कॅन्सरचा. एका बाजूने कॅन्सर अंग लागल्यानंतर कोण नोकऱ्या करण्यासाठी जिवंत राहणार हो? अशा प्रकारचे आजार आमच्या कोकणामध्ये आणायचे आहेत का? मग आणायचे असतील तर पहिला विनायक राऊत, प्रमोद जठार ह्या लोकांनी पहिला 2 महिने जाऊन माहुलमध्ये राहावं. त्यांना अगर काय झालं नाही तर आम्ही इथे प्रकल्प आणायला देतो, आणि ते उरलेच नाही तर आमचा प्रश्न सुटतो.